छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाच्या केलेल्या वधाचा दिवस शिवप्रताप दिन म्हणून साजरा करण्यात आला या निमित्ताने सांगलीमध्ये श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने भव्य अशी दौड काढण्यात आले शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी यांच्या नेतृत्वाखाली प्रमुख मार्गावरून छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करीत ही दौड काढण्यात आले स्वराज्याच्या लढ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल केलेल्या वधाचा इतिहास तरुण पिढीला समजावा या उद्देशाने या दौडेचे आयोजन करण्यात आलं होतं आई तुळजाभावानी प्रसन्न गोळवारी संभाजी गुरुजींना वंदन आज शिवप्रताप दिन आजच्या तारखेला आजच्या तिथीला आजच्या दिवसाला दुपारी छत्रपती शिवाजी महाराजांनी अब्दुल खान नावाचं बोकर फाडलं आणि त्याचं मुडकं आपल्या मातेला म्हणजे आई हो जाऊच्या चरणी अर्पण केलं हीच परंपरा पुढं चालू ठेवण्यासाठी आम्ही आजच्या दिवसापासून अखंड संपूर्ण महाराष्ट्रभर इथनं पुढं शिवप्रताप दिनाच्या निमित्तानं तिथून शुवा शिवाज छत्रपती शिवाजी महाराजांच्या इथनं दौड काढून आई दुर्गामाती इथं प्रतिकृत अब्दुल खानाचं मुंडकं व्हा वाहिलं जाईल आणि तिथनं घोषणा देत परत आम्ही इथं शुद्धतर येणं येणार आहे ही परंपरा आम्ही जोपासणार आहे आज शिवप्रताप दिनाच्या निमित्तानं आम्ही हा कार्यक्रम केलेला आहे